नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर स्वागत आहे तुमचं आमच्या ब्लॉगमध्ये आणि आम्ही चाललो आता वावरात. वावरात माय गावाला पाणी भरू राहिली. मला झाली पा सर्दी, तर झोपेल होतो, पण झोपल्यानं कसं मरगळ येतील माणसाला, आणखीन आजारी हा, आजारी असल्यासारखं वाटतं.
झोपू वाटतं.
तर म्हणलं चला वावरात जाऊ, मायगावाला पाणी भरवलं ते दाखवतो तुम्हाला. आणि चालता चालता आम्हाला एक भोपळं दिसलं, ते तोडून घेतलं. तर मस्त कढी भोपळा करू आता.
तुम्ही नका खाऊ सोनूच पप्पा.
काऊन?
अहो, तुमच्या नाकातून आधीच कढी वाहू राहिली.
हा हा, सर्दी झाली पा आम्हाला लय.
हा.
तर ही पा आमची मक्का, इथं पाईपलाईन फुटलेली आमची, ते पाणी साचलं पा. हे पा, ही पाईपलाईन फुटलेली आहे. मस्त झाली मक्का आता, आहे ना?
मग.
हा, आणि
आता तुरे टाकती मक्का.
तुम्हाला आता भाजीपाला बी दाखवतो आमचा. वाव.
भरला वाटतं आत्ताच.
मायना पाणी दिलं बरं. हे हरभरा पहा इकडं, हे हरभरा आहे आता हे.
हे फक्त आम्ही खायासाठीच लावलेलं आहे बरं.
हा.
आणि भाजी खुडासाठी.
आणि मेथीची भाजी पहा किती भारी आली आपली.
लगेच 4-5 दिवसात खुडायला चालती.
हा, आम्ही खुडूनच करणार आहे, उपटणार नाही.
लाल कोराची बरं.
हा, ही इकडे शपू दिसू राहिली पहा, ही ही शपू आहे, हा पालक आहे.
आणि ती कोथंबीर.
ती कोथंबीर. हे वरमा वरमाना मुळे, काही शेंगड्या, गवार, भेंडी दिसू राहिलं तुम्हाला.
हा.
मध्ये काही जात नाही आम्ही आता. हे जे आहे ना, हे हे मुळे का शेंगड्या काहीतरी असेल हे.
चिखले. मुळे.
मुळे. त्याच्या शेजारी या लसणाच्या दोन आर्या.
चवळी आहे तिथं बघा.
कांदे. चवळी कुठे ग?
शे पाहिजे झाड.
गवार येते.
हा, गवार.
हा, तर बघा असा भाजीपाला आला आपला.
लसूण. लसूण, कांदे, माळव, हरभर एकदम मस्त भरलं गेलं पा.
तर आता पळत पळत या जाऊ आपण घरून आणि इथून थोडीशी भाजी घेऊन जाऊ.
नाही, मी चालत येणार आहे.
आम्ही बाजारच नाही केला 2 आठवड्यापासून, भाजीपालाच नाही घरात. रोज काही न काही खाणं चालू आहे.
काय करता?
रात्री पिठलं खाल्लं, परवा दिवशी वडा खाल्ला, डाळ खाणं चालू आहे.
हे थोडंफार आलं ना सोनूच पप्पा, तर खुडून नेता येतं. आता जे कांदे लावेले ना आपण, तर याची पात आपण नेहमी करू शकतो, कारण की खुडून नेली की परत पात येते त्याला. आणि हे कांदे आपण घरच्यासाठी ठेवलेले आहेत, ते आपण वर्षभरासाठी. आणि हे
नसलंच काही तर लगेच वावरात येता येतं. चाल.
हा, असंच ना मग.
तिकडं वडील बसलेले पहा माझे आणि ही माय. तर गहू आता शेलपानावर आला मा, आहे ना?
शेलपान म्हणजे?
पोटऱ्यात म्हणजे आता काही दिवसांनी वंबी तयार होईन त्याची. गहू गहू दिसन लहान लहान आहे ना?
ही आरीलाच बेजार करते भरायला.
हा, इकडं हे पाणी चढत नाही इकडून, आहे ना?
हे गावाच्या पलीकडून जी मक्का आहे, ही पलीकडची मोठी नाही बरं का, ही अलीकडची छोटी छोटी, तर ती बी आमचीच आहे. आणि हे जे झाड दिसू राहिलं याच्या पलीकडून ज्वारी आहे, ज्वारी आणि मक्का आहे, ती बी आमचीच आहे. त्या तिकडं आंब्याचं झाड दिसू राहिलं पहा मोठं, शेवटी तिथपर्यंत आहे आमचं वावर, 6 एकर इथं.
आल्या लगे शेवग्या शेंगा सोनूच पप्पा आहे ना.
हा मग आता कोरडेशाचं.
अवघड आहे हो, अवघड आहे. बरं झालं आपण आलो, नाहीतर खाय बेसन खाय ते वडा. असे वावरात आलं काही न काही तर भेटताच.
थोड्या कावळे आहे, पण भारी लागते बी. निब्बर पाहिजे गावराने.
गावराने. ते बघा पत्रावर आहे आता, ह्या कशा तोडता येईल?
सुक्या कर या, कवळ्या कवळ्या आहे ना.
सुक्या.
तू करत नव्हती का पहिल्यांदा तसे त्या?
कवळ्या त्याला मिठात परवीन टाकून.
लय भारी लागते ना ते. हा, इकडचं गहू आहे, घरचं बी आहे, पण लय भारी आला आहे ना.
तरी पाहिलं पेरा नाही होत नाही ते गावच्या नाही का काही नाही.
वा.
इथं कोंबड्याचं खत आहे. घ्या हो तिला, घ्या आणि घ्या आणि जा बेटा पप्पाकडून, जा बेटा, बेटा बेटा जा ना.
आलो पहा आम्ही वावरातून घरी. आईजवळ होती ती. परेशान केलं
परेशानच केलं.
का ग? आईला कोण परेशान करती, म्हातारा माणूस आहे.
ते अशी अशी उभा अशी करते, आईला झापत नाही होती.
मला वाटत पडायचं बी वाटत तरी
जापत नाही करत.
हा बरोबर आहे.
मला जर मग मी जास्त उचलत नाही ते.
जग ऐकतच सांगू राहिली ना तू तिचं नाव.
तुझ्याकडे रागान पोरले आई ती. हा. अरे
नाचतच राहते अशी.
पायाला पाय दुखत असतील.
समू बस. आली बाई तिची बहीण. ऐ समू, तुझी बहीण आली न मोठी.
आधी हिच्या संग चांगलीच आहे.
काय नाव आहे तुझ्या बहिणीचं? काय नाव आहे तिच्या बहिणीचं? हा दीदी. बाई दीदी म्हणते आहे.
हो.
हो ना. हा हा, दीदीपासून हुशार झाली ती.
हो का?
हम्म.
पट पट पडत
काल आदीन युवराज आले होते, त्यांनी एक खेळणं आणलं आहे ना.
हा हा, हे बघा, हे तीनचा सेट आहे.
हा.
म्हणजे ना तिने जर असं तोंडात बी धरलं काही नाही, असं नरम रब्बरच आहे आणि खुळखुळा पण वाजता येतो.
हम्म, हम्म, हम्म.
जागाच नाही.
छान आहे हा. मस्त आहे.
तर चला, आजचा व्हिडिओ छोटासाच आहे. चला, धन्यवाद, बाय.